मोहोळ तालुक्यातील पेनूर येथील महिला डॉक्टरने औषध पिऊन आत्महत्या केली. शुक्रवारी दुपारी तीनच्या सुमारास ही घटना उघडकीस आली. आत्महत्येचे कारण अद्याप स्पष्ट होऊ शकले नाही. पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात डॉक्टर जयश्री प्रशांत गवळी वय अडोतीस यांची आकस्मिक मृत्यू म्हणून नोंद करण्यात आली आहे. डॉक्टर जयश्री प्रशांत गवळी या त्यांच्या पेनूर येथील साईकृपा हॉस्पिटलमध्ये पती डॉक्टर प्रशांत केरप्पा गवळी यांच्यासोबत स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून सेवा देत होत्या. गेल्या दहा ते बारा वर्षांपासून साईकृपा हॉस्पिटलच्या माध्यमातून ग्रामीण भागातील रुग्णांना गवळी दाम्पत्य सेवा देत आहेत. शुक्रवारी दुपारी तीनच्या सुमारास डॉक्टर जयश्री गवळी या बेशुद्धावस्थेत आढळून आल्या. त्यांना तातडीने पंढरपूर येथील लाईफ केअर हॉस्पिटल येथे उपचारासाठी नेण्यात आले. उपचारापूर्वीच डॉक्टरांनी मृत्यू घोषित केला. त्यांच्या पश्चात पती, दोन मुली आणि एक मुलगा असा परिवार आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.